Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आज सकाळ सकाळी काम काय काढलं तुम्हाला काल सांगितलं होतं, जसं की मी आम्ही इकडं अंगणामध्ये खडी टाकणार, म्हणजे क्रेशर असते ना बारीक, ते टाकणार असं सांगितलं होतं. तर ते काल रात्री आले नाही. आज सकाळी सकाळी बरोबर ट्रॅक्टर आला आणि इकडे बघा पसरून घेतलेलं आहे पप्पांनी आणि मम्मीने, दोघांनी पसरून घेतलेलं. तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा. आता हे एवढा ढीग अजून पूर्ण होता, एवढा ढीग होता. एक ट्रॉली मागवली होती आणि साडेतीन हजार रुपयाला पडली ट्रॉली. आणि ह्या साईडला बघा, ही फरशी इथं होती का नाही, ती इथली काढून इथे ठेवली, कारण की इथून जाताना आपल्याला की नाही माती लागत होती आणि आत माती जात होती स्टोरूममध्ये, त्यामुळं हे इथली फरशी काढली आणि इकडं ठेवली. इथं का ठेवली नाही सांगतो तुम्हाला. हे इथं काय आता गरज नाही, कारण की ही पायरी असल्यामुळं काय विषय नाही. आणि इथं कसं होतं, डायरेक्ट माती होती आणि डायरेक्ट आत जायचं होतं, त्यामुळे इथं फरशी ही लावून टाकली. आता ही एवढी क्रेशर आहे अजून भरपूर. आणि ह्या साईडला पण बघू शकता तुम्ही, पूर्ण पसरलेलं आहे मम्मीने. आणि हे एक्स्ट्रा जे आहे ती साईडला लावून ठेवलेले, हे परत काढायचे नंतर. पूर्ण इथंपर्यंत इथंपर्यंत पसरलेले आहे, इथंपर्यंत. हे यांचं मस्ती चालू आहे, काय तर खेळत काय तर आणतोय आतलं सामान आणि नाश करून टाकतोय. काय आणि एक तुम्हाला सांगायचं होतं, ज्यावेळेस आम्ही इथं राहायला आलो ना त्यावेळेस एवढं ही भिंत बघा, आता माझ्या बरोबर खांद्याच्या लेवलला भिंत आल्या. ही भिंत आहे का नाही इथंपर्यंत होती अशी, म्हणजे एवढी वाटायची खाली, एवढं इथं खाली एवढं मुरुम भरलाय ना आम्ही, भरत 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 आता बघा एवढं शोल्डर एवढी झाल्या माझ्या भिंत. आणि स्पष्ट आता बाहेरचं दिसायला लागले रस्त्यावरचं. आता हे एवढं एवढं खाली एवढं कमीत कमी क्रेशर आता भरल्या. काय आला बघा लगेच.
मी कधी कधी घेणार
बघा न्यू गाडी मागतोय. जेसीबी आणली होती तर तोडलाय स्वतःच आणि टाकून दिलाय कुठं काय माहिती. आणि आता शोधा लागलाय, अचानकच त्याला आठवते की माझी जेसीबी कुठं आहे, मग काय कुठं आहे. आणि मग हे बघ, त्यानंतर हे रोल रोड रोलर आणला त्यासारखाच, पण आता ह्याला पाहिजे जेसीबी. सगळी खेळणी तोडून टाकतोय, फेकतोय मातीत दगडात आणि आपडतोय. मग तुटल्यावर मग रडत बसतोय, स्वतःच आपटतोय तोडतोय आणि तुटल्यावर रडत बसतोय. हे बघा हे जेसीबी पण बघा बघा कशी तोडून टाकलाय बघा, हे बघा निघले, असं करतोय.
आता रांदा काय
हम्म लावून दाखवतो मग ते तोडतोय पण आणि तोडतोय पण. थांब थांब थांब, तसं नाही तसं नाही, खाली ठेवून लावायचं, खाली ठेवून लावून दाखवायचं मला, तसं नाही, हळूहळू लावायचं, हाताला लागेल तुझ्या. बघा असं करायचं आत ना आणि लावायचं. बघा लावलेलं आहे विहाननं छानपैकी. आणि तुम्हाला सांगतो गाईज, ह्या साईडला आता दाखवतो मला काय करत होता विहान दाखवतो. पण नाही नाही पट्टीने एकदम असं लेवल केलं होतं, पण हे खडे आहे सोडा, थोडं जम बसूसपर्यंत ते हलत राहणार. आणि खूप जास्त थर लावला, एवढा थर आहे कमीत कमी.
नाही, हे बघा ना गाई, गाई बघा ना,
तर ही फरशी आहे का नाही तुम्हाला सांगतो. विहान काय म्हणते बघा, हा छान आहे रे.
तर
हम्म असं करते रोड रोलर. बर थांबा आता मी गाईज लोकांना सांगतो. हे फरशी आहे का नाही, या फरशीच्या खाली एवढी क्रेशर आहे आणि फरशी एवढी, म्हणजे एवढं जवळजवळ थर वाढलेला आहे. आणि बघा पूर्ण थर वाढलेला आहे आणि अजून लेवल करायचीच आहे. आणि विहान काय करतो सांगतो तुम्हाला, हे तर सगळे प्लेन केलं होतं तर खेळत बसलाय मातीत. बघा ही जे खड्डे दिसायला लागले ती विहानने केलेले. आता थोडे दिवस जम बसूसपर्यंत थोडं राहणार ते. हा ये खाली खेळ, छान वाटते का मुला? हा भारी वाटते ना? मातीत जाऊ नकोस हो, हात हात घालू नकोस, फक्त चालायचं मुला, हो चालायचं फक्त. मी कसं चालतोय तसं चालायचं. हा हा चालत राहायचं, भारी वाटते ना? आता दी ए ऐक की ऐक की विहान, दीदी आल्यावर दीदी म्हणणार आ वा हे किती छान केले आहे का नाही? कसं म्हणेल दीदी? हम्म आपली गाडी बाहेरच रमली आज. काय झालं सांगायला सांगू काय झालं सांगतो काय, सकाळ सकाळी अजून आम्ही उठलोय तेवढ्यात ट्रॅक्टर आला आणि सगळ्या गाड्या इथंच होत्या, त्यामुळं एक गाडी बाहेर काढली, सियाला स्कूलला सोडायला लागते ना, आणि बाकीच्या दोन गाड्या तिकडे लावल्या. तुम्हाला दाखवतो चला. व्यान मातीत खेळू नकोस, आत्ता हातपाय धुवून नेलं तर बघा त्याला, परत आला लगेच. ह्याच्यावर चालायला भारी वाटायला लागले एकदम भारी. <laughs> हे बघा हे इथं दोन गाड्या लावलेल्या आहेत. आता ह्या साईडला का नाही टाकलं तुम्हाला सांगतो मी, कारण की इकडं थोडंसं मुरुम आणून टाकावं लागणार. थोडंसं असं गाडी बघा स्लोप दिसायला लागलं, तर इथं प्लेन आहे थोडं, ते सगळं चकाचक. आणि ह्या साईडला आम्ही ओपनच ठेवले, कारण की हे झाडं वगैरे लावतो ना, त्यामुळे मुरुमच असू दे म्हटलं. क्रेशर हे उतार आहे त्यामुळे इकडं खाली वाहून जाईल ते पाण्यानं वगैरे धुताना वगैरे, त्यामुळं इथंपर्यंतच टाकलेले आहे. अजून मध्ये ह्याच्या खाली सगळं मुरुम हातरून परत क्रेशर हातरलेली, त्यामुळे हे सगळं चकाचक केलं होतं मम्मीनं. राहिलेलं हेच फक्त बघा आता हे एवढं राहिलेलं तर हे गाड्या लावायला त्यांना चांगलं होतं. आणि पावसाळ्यात कसं होतं चिखल होत होता, इथं पाणी साठायचं बघा. हे इथं गेटपाशी पूर्ण असा एवढा ही जी सावली दिसते ना गेटची, इथं पण पाणी असं साठते, कारण की ह्या ह्याच्या खाली अँगल असतो ना, त्यामुळे पाणी खाली जात नाही, त्यामुळे ते पाणी साठून राहायचं. अरे विहान बघा आता कसं करायला लागलं त्याला, आता किती जर सांगितलं तर ते घाण करणारच कपडे. गाडी नवीन बाहेरच राहिली विहान, आहे ना? चला आता आपण त्याला आतमध्ये नेऊया. हा बघा कसं करते, लगेच मी यायच्या आधी वर चढलाय बघा, गेट उघडल्या उघडल्या लगेच चढून बसलाय बघा. फिरायला जायचं का? कुठे जायचं फिरायला? लांब जायचं? चला बोर लांब जाऊया. चला काय फिरून येतो मी आणि विहान एक राऊंड मारून येतो ना विहान. चल एक राऊंड मारून आपण, लय लांब जायचं नाही पण जवळच जायचं.
का
चालतंय काय?
का
जवळच जायचं रे, जवळच जायचं.
का
तर बघा ह्याला ओरडतोय आम्ही, इथे येऊन उभा राहायचं नाही म्हणतोय, कारण की कसं असते सांगतो तुम्हाला, खाली आपण शूज वगैरे कसे पण ठेवलेले असतात. आता मला पण आणि आता मला पण आणि विहानला पण दोघांना पाय धुवायला लागणार आहे, कारण की खाली आपण शूज कुठं पण बाहेर फिरत असतोय, गाडीवर ठेवत असतोय, त्यामुळे तिथं लहान मुलांना आम्ही व- विहानला स्पेशली वर ठेवत नाही. सियाला समजते, सिया लगेच चप्पल घालूनच येते जर जायचं असेल तर कुठं.
किल्ले चालू केलाय बघा लगेच. माझं लक्ष इकडं आहे तर लगेच किल्ली चालू केलं. त्यामुळे तुम्ही पण अशी काळजी करत जावा. लहान मुलं असतील ना गाडीवर तर किल्ली हातातच ठेवत जावा. चल रे विहान, जाऊया आपण. आगाऊपणा करतो तू. हात धरून बस. हम्म धरून बस. मस्तपैकी रस्ता झालेला आहे प्लेन आणि विहान आणि मी दोघ जण फिरतोय मस्तपैकी कॉलनीमध्ये आमच्या. गाडी बाहेर होतं म्हटले चल एक राऊंड मारून आपण दोघ जण. हळू मध्ये जाऊन आलो आता आम्ही दोघ जण. चला, हे आपलं रातराणीचं झाड आहे ना, तर त्याच्या बिया पडून खाली रोपं भरपूर आलेले आहेत. ते आता आपल्या शेतामध्ये लावायचं. आणि हे रेन फॉरेस्टचं ट्री आहे ना, त्याचे पण रोपं आलेत भरपूर, ते पण आता लावायचं. हम्म हे बघा विहान स्पून घेऊन आला सगळे. चल मुला, आई आवाज देते आपल्याला, मम्मी काय बोलते बघूया आता. हा विहान, तुला मी एक सरप्राईज देणार हा, पण आगाऊपणा नाही केलास तरच, समजलं? आणि जर तू आगाऊपणा केलास तर मी इथून पुढे तुला काही सरप्राईज नाही देणार, चालतंय? हा. आणि बघ, तू मगाशीपासून मला सकाळपासून जेसीबी मागत होतास, बरोबर काय? जेसीबी जी तुटल्या आणि ती आपण आउट केल्या, खराब झाली है ना. आउट केली म्हणजे कुठे दिली? बाहेर भंगारवाल्यांना देऊन टाकली है का नाही, प्लास्टिकची. आता मी तुला नवीन सरप्राईज देणार आहे, ते त्याच्यापेक्षा भारी आहे, जेसीबी पेक्षा भारी आहे. हा पाहिजे काय?
अरे दे रे, मुलाचा हात असा करून कंटाळा आलाय.
हा आता आईज क्लोज कर. हा उघडायचं ना, चिटिंग नाही करायची. हा इकडं बघ. हा काय होत, काय होत हे? काय असं हे काय नाव काय?
नाव काय आहे का नाही मला? त्याची पाय.
नाही नाही, आता डोळा
ढांटाळा. ना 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 ना.
जम्पी कार बघ, जम्पी कार.
ए गाणं गाणं, अरे देवा, गेले, लागेल लागेल.
फसवी जरी अशी जशी चाल डिंपांग टिपांग टिपांग टांग. मागे करा मला हो.
बा.
हात काढ. ये दुबू कसे आहे? छान आहे का नाही? आता तुम्हाला सांगतो, आमच्या घरी आलाय भिकारी भीक मागायला. सकाळ सकाळी नाही, संध्याकाळी आला.
हो द्या.
बघा
किती कमवतात?
किती कमवतेस तू असं?
पाच हजार रुपये.
<laughs> बघा, पाच हजार रुपये महिन्याला कमवते आणि भीक मागत फिरतोय बघा. <laughs>
दिवसाला दिवसाला पाच हजार कमवते. हा वजनात घ्यायचं.
मला पण सांग कुठल्या चौकात जायचं, चल मी पण येतो.
चल लवकर.
असा व्हिडिओ येणार आहे लवकरच, तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि इकडे मम्मीचं तुम्हाला काय चालू आहे तुम्हाला दाखवतो.
तर बघा युट्यूब चॅनलला.
बघा मम्मीचं काय चालू आहे सांगू का तुम्हाला.
ते इथं ठेवून दे, ह्याच्या खाली ठेव, पिशवीच्या.
बघा
हे भरीतची तयारी आहे, ही मसाला वाटायची तयारी आहे.
भरीतची तयारी आहे.
हा ठेवून दे. आणि हे अजून चिरायचं सगळं निवडून चिरून तळून फ्रीजमध्ये ठेवून टाकायचं.
हम्म इकडं अनन्या हेल्प करायला लागले.
इकडं हे धर.
आणि विहान बघा तिकडं काय करतोय.
खोबरं ठेवू का?
विहान काय करतोय रे तू?
आणि इथं माझी कोथिंबीर निवडून झाली, खोबरं झालं.
खेळतेस? त्याचं खेळणं कमी कचरा करणं जास्त असते बघा.
तुला काय
तर आमचं चालू आहे शूट आणि इकडं विहानचं काय चालू आहे बघा. तुम्हाला काय सांगतोय बघा.
मला ते वर पाहिजे,
ए ते फुल काढाय नसते, ते देवाचा फुल आहे.
फुल पाहिजे ते फुल मला देवाचं फुल आहे, देवाचं फुल आहे मला
मला पाहिजे.
नव्हतं रे मला. बघा हे आनंदचं फुल मागा लागलं, त्याला फुलं लागतात आणि हे फुल छान आहे ना, तीन चार दिवस राहते, त्यामुळं हे आम्ही काढत नाही, म्हणजे देवाला तेवढं चढवतोय.
आई खावते. हे पायल तुझं आहे. हा दे. एवढं बारकं बारकं
हे आता बघा ही कळी एक्स्ट्रा म्हणजे निघून फुल येऊन गेले, हे देठ काढून टाकलं तरी चालते, न्यूट्रिशन घेते ना झाडाचं, त्यापेक्षा काढून टाकलेलं चालते.
वरदे दे मग पुढचं. झालं. दोन तीन दुपार नाही
हे बघा ही कळी आहे अजून, ही कळी आता उमलेल दोन दिवसात, आता बहार निघून गेलाय.
बघतोस ते तू नाही तिथे का?
बघूया आता फुलं अजून किती लागतात. मध्ये मध्यंतरी घर पूर्ण झाड भरलं होतं. हे आजी आला बघा कटोरा घेऊन. हम्म.
द्या.
ए नाही ते नाही काढायचं ते हे काढ म्हणा.
हा, काय म्हणताय?
आनंदचं
मला
ते ह्याचं फुल.
फुल.
आनंदचं फुल नको, दुसरं घे, लाल घे, गुलाबी घे.
ठीक आहे, बसलेलं उठवलं त्याला, बसलं होतं आणि त्याला उठवलं.
हे हे बघा गाऊनवाली बाई आल्या.
नाही नाही रँडमली पहिला घे.
गाईज तुम्हाला सांगतो आज आमच्या घरी आल्या छम्मक छल्लो. आजीचा आणि आमचं शूट चालू होतं, तर हिनं बघा गेटअप कसा गेला, कसं वाटतंय का म्हणून सांगा नक्की. आणि मम्मीला मम्मीला घाबरवा लागला, मम्मी असं करतोय, चेष्टा असं चालू आहे बघा. हे सिया विहानचं आता काय चालू आहे सांगतो तुम्हाला. हे क्रेशर आणल्यापासून यांनी इथं डाव मांडलाय बघा. हा काय झालं सांगतो तुम्हाला सकाळी. हा हा बॅग मध्ये झाकून ठेवणार आहे. तर सांगतो तुम्हाला काय, सकाळी आल्यावर पप्पांनी थोडी पसरून ठेवलं, त्यांचा हात दुखा लागल्यावर थांबवलं मग काम. असं म्हटलं थोडं थोडं करा म्हटलं, काही गडबड नाही. त्यामुळे लय वाहतूक नसलं. इथनं फक्त इथं ढीग होता बघा इथंपर्यंत, हे नुसतं पसरवलं पट्टीनं ओढून घेतलेलं आहे. जर असं जास्त झाले ते कमी करणार आहे आणि बाकीचं कुठं आणि वापरता येते का तिथं वापरून टाकणार आहे.
आई आई काय केलंय?
भरीत हे बघा, ढंटाळान भरीत बघा.
आई आई
हा भरीत भरीत.
ए, हा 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 तळूया तळूया.
पापड खायचंय.
मस्त पैकी इकडं मम्मीनं भरीत केले बघा, एकदम छान असा सुगंध आला.
हाय.
म्हटलं काय चाललंय मम्मीचं बघून येऊया. आणि इकडं विहान सियाची फरमाईश काय सांगतो तुम्हाला, पाऊस
सुगंध बघू. हा
पापड.
पडलाय आणि गार वा ह्याच्यात खेळल्यात जरा, त्यामुळे म्हणणं त्यांना पापड खायची इच्छा झाल्या आणि पापड तळ म्हणा लागला ताईला.
हा इच्छा झाली. हा तळूया तळूया.
आणि अतुल मामा म्हणलं म्हणलं अतुल मामाने म्हणलं आणि आम्ही आणि अतुल मामा म्हणतोय आम्ही म्हणलं.
डुश
तर या भरीत खायला.
आणि आणि ऐका ऐका ना, आणि ऐका मामा, मी आता म्हणलं काय खेळतो ना मी आता सगळे आई म्हण पापड तर आपण जातून खायचं.
हा
हा असं.
आई ग, बघा कसा आमचं विहान कसं सांगतोय, चोरी पकडवतोय सगळ्याची.
तर
कोण काय म्हणलं लगेच येऊन सांगतोय. या तुला.
त्याला म्हटलं गाईज की बोलवलं, तर खेळत होता, त्याला बोलवलं की इकडे विहान आईला जाऊन हळूच सांग की पापड बनव, तर तू येऊन खरोखर सांगायला लागला, आई आता म्हणून सांगितले पापड बनवायला.
हा
तर बघा लहान मुलं कसे असतात बघा, बच्चे मन के सच्चे.
सच्चे. हा जरा.
ए, गरम गरम पापड तुमच्या फोन मध्ये.
<laughs> तर तुम्ही हे वांग्याचं भरीत मी कसं केलंय तर माझ्या चॅनलवर भरीत कसं करतात ते मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघितला का नाही माहीत नाही मला, पण आता अजून एकदा मी तुम्हाला सांग,
पडशील पडशील मस्त.
ॲक्शन.
बघितलं नसलं तर आवर्जून बघा. वांग्याच्या भरीतचं आहे आणि आपलं दुधी भोपळा असतं त्याची हिरवी भाजी कशी करायची ती आहे, राजमा चावलची रेसिपी आहे, दहीवड्याची रेसिपी आहे. चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि असं व्लॉगमध्ये बोलताना पण मी तुम्हाला सांगेल वांग्याच्या भरीतमध्ये मी काय काय टाकलं. हे बघा इथं काय काय टाकलंय. तर वांगे भाजल्यानंतर एवढे एवढे होत्यात. पालकच्या आमटीचा बघितलंय तुम्ही शॉर्ट व्हिडिओ, ते पण मी मला जरा म्हणजे सात्विक लागतं त्यामुळे मी बिगर लसूण आणि बिगर कांद्याचं मी पालकची आमटी केलती, मला जास्त तसं आवडतं. आणि आता हे जे भरीत केलंय ना, तर आता तुम्हाला माहितच आहे की वांगी आपण किलो आणली, दीड किलो आणली तरी वांगी भाजल्यानंतर एवढं एवढंच होतंय. तर आता आठ नऊ माणसाला मग किती लागणार, तर भाजी पुरणार नाही, भरीत पुरणार नाही. तर मी काय केलंय, आठ दहा कांदे चिरल्यात आणि आठ दहा कांदा, नंतर वाटीभर शेंगदाणं, नंतर एक मोठी वाटी म्हणजे चार मोठे मोठे टमाटर असं टाकून का नाही मी क्वांटिटी वाढवते. सुकी भाजी जर करायची असली ना आणि पुरायचं पुरवायचं असलं सगळ्याला तर अशी मी मसाल्याची क्वांटिटी वाढवते आणि त्या भाजीचं जादा वाढल्यानंतर मग सगळ्याला थोडी थोडी पुरटी येत्या. जर थोडी केली तर पुरटी कुणाला येणार आणि कुणाला द्यायचं आणि कुणाला ठेवायचं ते वाढणाऱ्या बाईला कळत असते आणि अवघड होतंय तिला वाढताना, हे एकाला जादा एकाला कमी करता येत नाही. तर सगळ्याला बराबर यावी म्हणून ना मी असं भरीत असू द्या आणि असे सुक्या भाज्या असू द्या, त्याची जर क्वांटिटी वाढवायची असली तर मी त्याच्यात साहित्य काय काय वाढवायचं ते बघायचं आणि मग आपल्या आपल्या विचारानं त्या भाजीला वाढवून सगळ्याला जरा जरा पुरीला अशी करायची. तर आता हे बघा भरपूर झालेलं आहे भरीत. चला आता या खायला. आणि हे बघा काय केलंय, हे बघा, हे काय केलंय सांगा तुम्ही. हे आपलं रताळे आहेत, विसरले रताळे आहेत. रताळे शिजवून पण ठेवले होते. दुधासंग कोण कोण खात नाही, कोण कोण कोणा कोणाला रताळा आवडतच नाही. तर मी काय केलंय, हे आता ताटासंग चार चार फोडी वाढायच्या. आपलं टमाटर, गाजर आणि मुळा कसं वाढतो का नाही आपण चिरून सॅलेड म्हणून, तसं हे पण चार चार फोडी ताटात ठेवायचे, म्हणजे सगळे खात्यात रताळ्याला. तर साल काढून चिरून ठेवलेलं आहे कच्चं. तर असं तुम्ही पण करून बघा, मुलं खात्याल नक्की. आणि ज्याला शिजलेलं आवडतं ते दुधासंग खाते. तर चला,
हे बघा गाईज, विहानचं काय चालू आहे बघा. आता आम्ही सगळेजण जेवण अंथरून केलेलं आहे आणि विहान बघा इकडं त्याचा अंथरून करायला लागला आहे. ही गोदडी आहे का नाही मम्मीनं गाईज स्वतः हाताने शिवलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. हे मशीनवर शिवलेलं आहे घरच्या.
घरच्या मशीन.
ही साडी होती मम्मीची, त्याच्यावर शिवलेलं आहे. आणि विहान बघा कसा हातरा लागलाय, अंथरून करताना बघतोय तसं बघून हातरा लागलाय. तर गाईज बघितलं विहानची मस्ती कशी चालू आहे. संध्याकाळी बारा वाजेपर्यंत ते झोपतच नाही, काय काय पण करा त्याला ते ते खेळत राहतात. मग दीदी काय करते, सियाचा अभ्यास घेत राहते संजय उठल्यानंतर ना. आणि चला तर आजचा आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.